प्रिय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या माध्यमातून बीड समाज कल्याण विभाग आणि लिमिको कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींना या ठिकाणी पूर्व तपासणी करून विविध योजनेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि हा कार्यक्रमामध्ये आत्तापर्यंत म्हणजे आता 4:30 वाजलेला, आत्तापर्यंत जवळजवळ 980 जणांनी यामध्ये योजने फायदा घेतलेला आहे आणि भविष्यात या सर्व जणांना याचा फायदा होण्याचा फायदा होईल त्यांना भविष्यामध्ये.
खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आष्टी येथे दिव्यांग मोजमाप शिबिर आयोजित केले होते. आज या ठिकाणी 900 दिव्यांग बांधवांनी व ज्येष्ठ नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. यामधून ग्रामीण भागातील जे दिव्यांग आहेत त्यांना ज्या काही सामाजिक अडचणी येतात किंवा चालण्यासाठी अडचणी येत, दिव्यांगाच्या चालण्यासाठी अडचणी येत का कर्ण ऐकू येत नाही, कुणाला चालताना व्हीलचेअर लागती किंवा काठी लागती अंध बांधवांना, तर ह्या सगळ्या गोष्टींचं मोजमाप इथं आज झालेलं आहे. यानंतर हा कॅम्प परत एकदा हे जे साहित्य वाटप होणार आहे हे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे.